नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आपल्याकडे एक म्हण आहे, खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. असं म्हटलं जातं की हत्तीचे दात जे आहेत ना ते दाखवायचे वेगळे असतात, खायचे वेगळे असतात. आणि ही म्हण प्रचलित अशी झाली, लोक दुटप्पी वागायला लागले की समोर एक वागतात आणि मागच्या बाजूला त्यांचं वेगळंच नियोजन असतं, त्याच्यासाठीची ही म्हण वापरली जाते. आणि मग याचे दाखले आपल्याला अनेक वेळा बघायला मिळतात. याचा संदर्भ आत्ता असा आहे, शरद पवार, जयंत पाटील आणि सुप्रिया सुळे या तिघांना वेगवेगळ्या ठिकाणी मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी अडवलं आणि त्यांना प्रश्न विचारला की तुमची भूमिका सांगा, मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्यायचं का द्यायचं नाही. असं तीन ठिकाणी तिघांना वेगवेगळ्या ठिकाणी अडवण्यात आलं. अर्थात त्यांनी आपल्या काही भूमिका स्पष्ट केल्या नाहीतच, हा भाग वेगळा, पण आम्हालाही ते अडवतात. काय आहे की मराठा समाजाच्या एकूण जरांगे पाटलावरती आरोप असा होत होता की जरांगे पाटलांचा बोलविता धणी शरद पवार आहेत, आणि मग हे लोकांना पण पटायला लागलं आणि त्यामुळं आम्हाला सगळे समान आहेत, आम्ही काय बिलकुल नाही, शरद पवारच्या राष्ट्रवादीला देखील आम्ही सोडणार नाही असं दाखवत तीन ठिकाणी या तिघांना अडवण्यात आलं आणि त्यांना जाब विचारण्यात आला. आता हा जाब विचारणं म्हणजेच दाखवायचे दात आणि मागचे खायचे दात वेगळे असा आरोप काही मंडळी करतायत. सत्य असत्य कळेल माहिती नाही, पण असे आरोप ते होत आहेत. दुसरं एक म्हटलं जातं बघा, अकबर बिरबलांच्या गोष्टी ज्या आहेत ना त्याच्यामध्ये बूंद से गई सो हौद से नहीं आती, म्हणजे एका ह्याच्यामध्ये अकबराने काय केलं, सहज आपल्या बोटानी त्यांनी तो सेंट हे केला, बघितला सुवास. आता ते बोटाने घेतलं ना, मग नंतर हौद भरून त्यांनी ते सगळं अत्तर वाटला लोकांना. पण जे मग बिरबल म्हणाला की जे बूंद से गई सो हौद से नहीं आती. आता हे मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये असं झालंय, जो हौद से गई वो बूंद से नहीं आती असं म्हणण्याची पाळी आली आहे. कारण हे आंदोलन सुरू झाल्यापासून पूर्णपणे टीका कोणावरती, देवेंद्र फडणवीस. काहीही झालं तर देवेंद्र फडणवीस.
छगन भुजबळ काय बोलले? देवेंद्र फडणवीस. हाके बोलले? देवेंद्र फडणवीस. कोणी पण बोलू द्या, नाही बोललं देवेंद्र फडणवीस. कोणाला तरी मारहाण झाली, देवेंद्र फडणवीस. काहीही झालं तरी ह्या सगळ्या पाठीमागे देवेंद्र फडणवीस. म्हणजे एकनाथ शिंदेवर टीका नाही, अजित दादावरती टीका नाही. सत्तेत हे दोन, एक मुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री, पण टीकेचा धनी मात्र देवेंद्र फडणवीस. आता यात काँग्रेसवाल्यांवरती जरांगे टीका करण्याचं काही कारण नाही, म्हणजे कोणावरही टीका नाही, एकमेव टार्गेट देवेंद्र फडणवीस. आता जरांगे पाटलावरती टीका व्हायला लागली की बाबा रे तू फक्त एकट्यावरती का टीका करतो, बाकी सगळेच लोक आहेत ना. जेव्हा बैठक बोलवली सगळ्यांना तेव्हा ते का आले नाहीत असा विषय झाला. आता ते चर्चा होऊन किती दिवस झाले, दोन महिने होऊन गेले. आत्ता मराठा समाजाचे कार्यकर्ते शरद पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील यांना भूमिका विचारतात, इतके दिवस काय झालं होतं, इतके दिवस गप्प का बसलात, का नाही विचारलं? हे प्रश्न लोकाला पडत नाहीत असं नाही, लोक बोलत नाहीत. लोक म्हणतात काय करायचं आपल्याला, त्यांची भूमिका त्यांचं आंदोलन ठरवतील, सरकार ते बघून घेतील, मतदानात जे व्हायचं असेल ते होईल, आपल्याला जे करायचं ते आपण करू. सामान्य माणूस कशाला जातो असल्या फंदात? पण ज्या पद्धतीचं हे राजकारण चालू आहे, म्हणजे शरद पवारांना तर आपल्याला माहिती आहे की त्यांच्या एवढा नाटका माणूस तर कुठे देशात सापडणार नाही. हुशार, कुठे काय बोलायचं हे माहिती, आणि त्यामुळे मग आपण असं करूया, आपण ते सगळ्यांना एकत्र बोलवा, भुजबळांना बोलवा, जरांगेंना बोलवा. अरे जेव्हा बोलवलं तेव्हा का नाही गेलात तुम्ही? जे बोलवली ते नाही बैठक तेव्हा नाही. कसं आहे की सगळं आपल्या टर्मवरती पाहिजे, वेळच काढायचं आहे ना, बाकी काहीच नाही. निवडणुकापर्यंत वेळ काढायचा आहे, आपली भूमिका मांडायची नाही आहे. पुढचे जे भूमिका मांडतील ती कशी चुकीचं आहे हे सिद्ध करायचं आहे, योग्य काय ते सांगायचंच नाही आहे, ते गुपितच ठेवायचं आहे, कारण योग्य अयोग्य काही त्याच्याबद्दलचा निर्णय करायचाच नाही. मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्यायचं की द्यायचं नाही या भूमिकेवरती ते काही बोलणारच नाहीत. आणि त्याच्यामुळेच या सगळ्या गोष्टीत घडतं काय आहे की नेमकं आपण ह्या सगळ्या विषयामध्ये काय करणार आहोत हे सांगायचं नाही, म्हणून दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे एवढं मात्र नक्की. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.